चुकीच्या खाण्याच्या पद्धती, खराब जीवनशैली आणि वाढत्या प्रदूषणामुळे केस खराब होतात. केस गळतात, पांढरे होतात, यासह केस निर्जीव दिसू लागतात. केस सतत गळत असल्यास टक्कल पडण्याचीही भीती निर्माण होते. केस गळती वाढल्यावर आपण विविध लोकांचे एकूण हेअर ऑइल्स किंवा शॅम्पू बदलत राहतो, ज्यामुळे केस अधिक खराब होतात. आपण केस गळती नैसर्गिकरित्या थांबवू शकता. यासाठी विशेष महागड्या तेलाची गरजसुद्धा नाही. केस गळती होऊ नये म्हणून आपण खोबरेल तेलाचा वापर करू शकतो. पण फक्त खोबरेल तेलाचा वापर न करता आपण मेथी दाण्यांचा वापर करून घरगुती तेल तयार करू शकतो. मेथी दाण्यातील गुणधर्म केसांसाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. मोड आलेल्या मेथी दाण्यांचे तेल केसांसाठी फायदेशीर ठरते. मेथी दाण्यांमध्ये आढळणारे व्हिटॅमिन सी, प्रोटीन हे स्कॅल्प हेल्दी ठेवण्यात मदत करते. याशिवाय मेथीच्या दाण्यात असणारे लोह हे रक्तप्रवाह चांगला करून केसांना मजबूत बनवतात. केसांच्या समस्या सोडवण्यासाठी मेथी दाणे फायदेशीर ठरते. सर्वात आधी कोरफड घ्या, मधोमध चीर पाडून घ्या. कोरफडमध्ये 2 चमचे मेथी दाणे पसरवा आणि धाग्याने गुंडाळा. कोरफडीला धाग्याने बांधून 2 दिवस बाजूला ठेवा आणि 2 दिवसांनी मेथीला मोड आले असेल. आपण याच मेथी दाण्यांचा वापर करून अँटी हेअरफॉल ऑइल तयार करू शकतो. नंतर मिक्सरचं भांडं घ्या, त्यात मोड आलेले मेथी दाणे, एक चिरलेला कांदा घालून पेस्ट तयार करा. आता गॅसवर मध्यम आचेवर पॅन ठेवा आणि त्यात मेथी कांद्याची पेस्ट घाला. पेस्ट घातल्यानंतर त्यात खोबरेल तेल घाला आणि 30-40 मिनिटे चांगले शिजवा. नंतर एका भांड्यात गाळून वेगळे करा. आता भांड्यात एरंडेल तेल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल तेल घाला आणि चांगले मिसळा. तयार तेल काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. नंतर त्यात 2 चमचे मेथी दाणे घाला. अशा प्रकारे केस लांब मजबूत बनवणारे तेल रेडी. आंघोळीच्या 1 तास आधी आपण केसांना तयार तेल लावून मसाज करू शकतो. नंतर शॅम्पूने केस धुवून घ्या. आठवड्यातून 2 ते 3 वेळा या तेलाचा वापर करू शकतात.